मैत्रिणींनो, दिवाळी फराळातला गोड पदार्थ तो म्हणजे शंकरपाळी. बनवायला सोपी आणि झटपट होणारी, अगदी पहिल्या प्रयत्नात जमणारी. भरपूर लेअरसाठी काही टिप्स आहेत, त्या त्या वेळेला सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मैत्रिणींनो, कोणताही पदार्थ बनवत असताना त्याचं काही प्रमाण ठरलेलं असतं. आता ते अचूक प्रमाण मी सांगणार आहे. भरपूर लेयर्स पडलेले आहेत, खारीपेक्षाही जास्त लेयर्स आणि बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी शंकरपाळी आज आपण बनवतोय. प्रमाण अचूक आहे. प्रमाण जर फसलं तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळते, तेलकट होते किंवा जास्त लेयर्स त्याला पडत नाहीत. अशी शंकरपाळी बनवायची त्यासाठी प्रमाण बघा. एका वाटीच्या मापाने सर्व प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, त्याच वाटीच्या मापाने दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी पाण्याचा वापर करू शकता. दिवाळी फराळ म्हटलं की थोडा जास्त दिवस टिकतो म्हणून तुम्ही पाण्याचा वापर केला तरी चालेल, परंतु हा व्हिडिओ जो आहे तो दिवाळीच्या अगोदर मी बनवलेला, त्यामुळे दुधाचा वापर केला आहे. सर्व प्रमाण एकाच वाटीच्या मापाने घ्यायचं म्हणजे शंकरपाळी फसत नाही. सुरुवातीला दूध आणि साखर गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर विरघळेपर्यंत दूध गरम करायचं आहे. साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्याच वाटीच्या मापाने तूप घेतलेलं आहे. तूप जे आहे ते गरम केलेलं नाही. गरम केलेल्या तुपाचं जे वाटीचं प्रमाण असतं ते वेगळं असतं आणि न गरम करता वाटी भरून जे तूप घेतलेलं आहे त्याचं प्रमाण वेगळं असतं. हे जे प्रमाण आहे भरपूर लेयर्स असणारी शंकरपाळी तीही खुसखुशीत बनवण्यासाठी घरी बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवलेलं जे तूप असतं ते जसं होतं तसं मी घेतलेलं आहे. त्यामुळे ती वाटी जी आहे भरून घेतलेलं आहे. ते जर तूप वितळलं तर त्याचं प्रमाण जास्त होतं, वाटीपेक्षा ते जास्त होतं. गरम केलेलं तूप घेतलं तर प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, त्यामुळे जसं आहे तसं तूप वाटीने मोजून घ्या आणि त्याच मापाने जर घेतलं तर शंकरपाळी फसणार नाही. त्या मिश्रणामध्ये तूप घातलं आणि थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद आहे बरं का, आपल्याला हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. सर्व तूप आपण त्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये मैदा मिक्स करायचा आहे. हा जो ग्लास आहे पाणी प्यायचा ग्लास आहे, त्या ग्लासनं जर तुम्ही सर्व प्रमाण जर घेतलं तर एक किलो मैदा सहजरित्या बसतो आणि ज्या वाटीच्या मापाने सर्व सामान घेतलेलं आहे त्यामध्ये अर्धा किलो मैदा सहजरित्या बसतो. तुम्हाला मी वजनी प्रमाणही सांगणार आहे आणि वाटीचं प्रमाणही सांगणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तुम्ही चेक करा, तुम्हाला वजनी प्रमाण त्यामध्ये दिलेलं असेल. वाटीचं प्रमाण घेत असताना तुम्ही घरात असणारी कोणतीही वाटी घेऊ शकता, त्याप्रमाणे तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. हे मिश्रण थोडंसं थंड होण्यासाठी एका परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. गरम मिश्रणामध्ये आपल्याला मैदा मिक्स करायचा नाही, त्यामुळे ही शंकरपाळी फसते, तेलामध्ये विरघळते. हे जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत त्यामध्ये आपल्याला मैदा मिक्स करायचा नाही, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला मैदा त्यामध्ये ॲड करायचा आहे. यामध्ये अर्धा किलो मैदा बसतो हे मला माहीत आहे, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीच्या मापाने आपण मोजून घेऊया.
ज्या वाटीच्या मापाने तूप, साखर आणि दूध घेतलेलं आहे तीच वाटी मोजण्यासाठी घेतलेली आहे. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी यामध्ये मैदा घातलेला आहे. मैदा जो आहे तो चाळून घ्यायचा आहे. ही दुसरी वाटी मैदा घातला, नंतर तिसरी वाटी मैदा घातलेला आहे आणि ही जी आहे ती चौथी वाटी आहे, ती साईडला ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं. तीन वाटी मैदा फक्त यामध्ये घातलेला आहे आणि हे बघा आणखी मैदा घालायची गरज आहे आणि एक वाटी जी साईडला ठेवलेली तोही मैदा त्यामध्ये मिक्स केलेला आहे. आणि मिक्स केल्यानंतर मिश्रण अजून सैलसर आहे, त्यामुळे आणखी त्यामध्ये आपल्याला मैदा घालायची गरज आहे. आणखी एक वाटी मैदा मी घेतलेला आहे, त्यातील थोडा त्यामध्ये घातला आणि थोडा साईडला ठेवलेला आहे. आणि आता गरज वाटली तर त्यामध्ये मैदा घालायचा, तर गरज होती तर आणखी ती वाटी मी त्यामध्ये मैद्याची घातलेली आहे. म्हणजे पाच वाटी मैदा त्यामध्ये घातलेला आहे. अजून थोडंसं मिश्रण सैलसर वाटत होतं, त्यामुळे पुन्हा अर्धी वाटी मैदा त्यामध्ये मी ॲड केलेला आहे. साडेपाच वाट्या मी मैदा यामध्ये ॲड केलेला आहे. हे बघा आणखी अर्धी वाटी घेतलेला तो मिक्स करून घेतला, म्हणजे साडेपाच वाट्या जो मैदा आहे तो मी अर्धा किलो मैदा, बघा मी तुम्हाला पॅकेट पण दाखवलं, अर्धा किलो मैद्याचं पॅकेट त्यामध्ये मी फोडून संपूर्ण घातलेलं आहे. वाटीच्या मापाने तुम्ही मोजून घेऊ शकता, वजनी प्रमाणानं ही मोजून घेऊ शकता. आणि आता यामध्ये मैदा घालायची गरज नाही, जास्त मळून घ्यायचं नाही, फक्त हे जे पीठ आहे भिजवून घ्यायचं आहे आणि एकसारखा गोळा बनवायचा. हे बघा जास्त रगडायचं नाही, असं झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी झाकून साईडला ठेवायचं आहे. पीठ अजिबात मळून घेतलेलं नाही, फक्त भिजवून घेतलेलं आहे. आहे त्या दुधामध्ये ते छान मैदा भिजला जातो. दूध, साखर आणि तुपाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये वरून पाण्याचा हात घ्यायची गरज नाही किंवा दुधाचीही गरज भासत नाही किंवा जास्तीचं मैदा त्यामध्ये ॲड करायची गरज नाही. एकसारखा गोळा केला आणि झाकण ठेवलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे छान असं भिजलेलं आहे. आणि हे बघा तुम्हाला थोडंसं चिरडल्यासारखं दिसत असेल, परंतु हे असंच मिश्रण ज्यावेळी आपण बनवून ठेवतो त्याच्या शंकरपाळ्या छान खुसखुशीत होतात. चिरा पडलेल्या असतात परंतु ते खुसखुशीत शंकरपाळ्या होणार आहेत, प्रमाण अचूक आहे म्हणून ते चिरा पडलेलं तुम्हाला दिसतील. परंतु थोडंसं एकसारखा गोळा करून घ्यायचा, चपातीपेक्षा जास्त म्हणजे दोन चपात्यासाठी जेवढा आपण पिठाचा गोळा घेतो तेवढा घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. बघा पीठ लावायची गरज नाही, मिश्रण तूप घातल्यामुळे तेलकट आहे आणि अशा पद्धतीनेच लाटून घ्यायचं, एकसारखं लाटून घ्यायचं. चिरा पडला तरी पडू द्या, आपल्याला नंतर कट करून एकसारखं चौकोनी आकारामध्ये कट करायचं आहे. आणि थोडंसं तुम्हाला चिरा पडल्यासारख्या दिसत असतील, परंतु जास्त लेयर्सवाली ज्यावेळी शंकरपाळी बनवतो तर त्यावेळी मिश्रण जे आहे ते याच पद्धतीने बनवलं जातं. भाकरी जेवढी जाड असते तेवढं ते जाड लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ लाटायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. जास्त जाड ठेवलं तर शंकरपाळी खुसखुशीत होत नाही, मध्यभागी तसेच पीठ तुम्हाला जास्त लेयर्स पडत नाहीत किंवा मध्यभागी कच्ची राहते.
तुम्ही कडा कट करून घेऊ शकता किंवा असंच आपल्याला तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये शंकरपाळ्या बनवायच्या आहेत ते चाकूच्या साहाय्याने बनवून घेऊ शकता. चौकोनी शेपमध्ये एकसारख्या कट होण्यासाठी त्याच्या कडा ज्या आहेत त्या कट करून घेतल्या आणि हे बघा एकसारख्या छान अशा कट करून घ्यायच्या. तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या आहेत तेवढ्या तुम्ही करून घेऊ शकता. आता शंकरपाळी म्हणून मी चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत. या सगळ्या तुम्ही जेवढं पीठ आहे तेवढ्या एकदम बनवल्या. हे बघा जाडी बघा त्या शंकरपाळीची केवढी आहे. सगळ्या बनवून ठेवू शकता, या एकमेकांना चिटकत नाहीत किंवा थोड्या बनवून तेवढ्याच तळून नंतर राहिलेल्या बनवून घेऊ शकता. एकसारख्या झालेल्या आहेत आणि छान अशा या शंकरपाळ्या बनवून घेते आणि नंतर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. ज्या थोड्याशा लहान शेपमध्ये असतील त्या मी साईडला काढून घेतलेल्या आहेत. पुन्हा ज्यावेळी बनवणार त्यावेळी त्या पिठाच्या गोळ्यामध्ये हे पीठ मिक्स करून लाटून घ्यायच्या. शंकरपाळ्या बनवून तयार आहेत. गॅसवरती तेल जे आहे तेही गरम केलेलं आहे बघा आणि एक शंकरपाळी त्यामध्ये टाकून चेक केलेलं आहे की तेल तापलं की नाही ते चेक करायचं. आणि सुरुवातीला हाय फ्लेमवरती तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि ज्यावेळी शंकरपाळी त्यामध्ये टाकणार आहे त्यावेळी गॅसची फ्लेम जी आहे तो लो लो करायची आहे, कारण लो फ्लेमवरती छान असे शंकरपाळीला पदर सुटतात, म्हणजे भरपूर लेअर सुटतात. आणि हाय फ्लेमवरती शंकरपाळी जर तळली तर वरून करपते आणि आतून कच्ची राहते. सुरुवातीला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, लो फ्लेम करायची आणि नंतर त्यामध्ये शंकरपाळ्या टाकायच्या आहेत. सुरुवातीला जास्त प्रमाणात शंकरपाळ्या तुम्ही जर त्यामध्ये टाकल्या तेलामध्ये तर तेलाचं टेम्परेचर हे थ-, तेल थोडंसं थंड होतं आणि थंड जर झालं तेल की शंकरपाळी तेलामध्ये पसरते किंवा विरघळते. त्यामुळे शंकरपाळी तळत असताना एकाच वेळेला जास्त प्रमाणात तळू नका, थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या तळून घ्या आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरती शंकरपाळ्या तळून घ्या. छान अशा शंकरपाळीला लेअर सुटतात. सुरुवातीला झाऱ्याच्या साहाय्याने शंकरपाळी तेलामध्ये हलवायची नाही, एखादा चमचा लहानसा घ्या आणि थोडंसं मिक्स करून घ्या, म्हणजे एकमेकाला शंकरपाळी चिटकत नाही. आणि थोडीशी शंकरपाळी सेट झाली की नंतर तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने एकसारखी हलवत राहा. शंकरपाळी सर्व बाजूने एकसारखी तळली जावी म्हणून झाऱ्याच्या साहाय्याने एकसारखी आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि शंकरपाळीला भरपूर असे लेअर सुटायला लागलेले आहेत हे बघा. आणि हलक्या हाताने मी थोडंसं मिक्स करून म्हणजे हलवून घेतलेली आहे आणि तुम्हाला तेलामध्ये दिसत असेल भरपूर असे लेअर शंकरपाळीला सुटलेले आहेत बघा. जास्त जर तुम्ही हलवत राहिलं की शंकरपाळी तेलामध्ये विरघळेल, त्यामुळे थोडी सेट होऊ द्या आणि नंतर एकसारखी छान अशी तेलामध्ये बदामी रंग असो किंवा तांबूस रंगापर्यंत भाजून घ्या. शंकरपाळीला छान असा सुरेख रंग आलेला आहे बघा. आणि आता जास्त तेलामध्ये जर ठेवली तर ती थोडासा त्याचा रंग चेंज होईल, त्यामुळे आता एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण उष्णतेमुळे शंकरपाळी गरम असते त्यामुळे आणखी थोडीशी लालसर होते. आणि छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आणि भरपूर पदर असे सुटलेले आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
हे बघा, खूप छान अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत. सर्व पिठाच्या मी शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि खारीपेक्षाही जास्त लेयर्स असलेली आणि बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार आहे. झटपट होते आणि प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात जमणारी अशी शंकरपाळीची रेसिपी आहे. अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे मैत्रिणींनो. आणि हे बघा किती छान असे त्याला पदर सुटलेले आहेत, खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहेत. आणि हे बघा खूप छान अशी झालेली आहे, मोजता येणार नाहीत इतके लेयर्स शंकरपाळीला सुटलेले आहेत आणि आतून अगदी खुसखुशीत अशी आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही शंकरपाळी रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या दिवाळीला हे प्रमाण वापरून ही शंकरपाळी नक्की बनवा. वजनी प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेही चेक करा. तुम्ही वाटीच्या प्रमाणात बनवू शकता किंवा वजनी प्रमाणातही बनवू शकता. सबस्क्राईब नक्की करा.